नमस्कार मित्रांनो, A V P Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री तीर्थ योजना चालू केली आहे. यामध्ये तीर्थयात्रा करण्यासाठी सरकारकडून आता दिले जाणारे तीस हजार रुपये जी आर आला आहे. यामध्ये कोण पात्र असणार, कोण अपात्र असणार, त्यासाठी कोणती डॉक्युमेंट द्यावे लागणार हे आपण या व्हिडिओमधून बघूयात. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भारत सरकारकडून जी आर आला असून ज्येष्ठ नागरिकांसाठी आनंदाची बातमी, तुम्हाला आता घरबसल्या ऑनलाईन अर्ज करता येईल. योजनेचे नाव मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. ही योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी चालू करण्यात आली असून यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना वेगवेगळ्या ठिकाणचे तीर्थदर्शन करायला मिळणार आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट ज्येष्ठ नागरिकांना मोफत सुविधा उपलब्ध करून देणे. यामध्ये भारतामध्ये संपूर्ण तीर्थक्षेत्राची नावे आहेत. वैष्णोदेवी मंदिर, सुवर्ण मंदिर अमृतसर, श्रीराम मंदिर अयोध्या, सोमनाथ मंदिर गुजरात, महाकालेश्वर मंदिर उज्जैन, तसेच महाराष्ट्रामध्ये सिद्धिविनायक मंदिर मुंबई, महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर, अष्टदशभुज रामटेक अशा बरेच ठिकाणांची नावे या लिस्टमध्ये आहेत. या सर्व ठिकाणांसाठी तुम्हाला तीर्थदर्शन करता येणार आहे, पण त्यासाठी काही अटी व शर्त आहेत, ते आपण जाणून घेऊयात. तर तुम्हाला आता या लिस्टमधून एका तीर्थक्षेत्राला निवडायचे आहे आणि या ठिकाणाचा अर्ज तुम्हाला भरायचा आहे. अर्ज भरल्यानंतर तुम्हाला लागणारा जो काही खर्च आहे तो तीस हजार रुपये तुम्हाला दिला जाईल. वय वर्ष साठ आणि त्यापेक्षा ज्येष्ठ असलेले व्यक्ती त्यांनाच या योजनेचा फॉर्म भरता येणार आहे. ज्येष्ठ नागरिक हे महाराष्ट्राचे रहिवासी असले पाहिजे. ज्येष्ठ नागरिकांचे वार्षिक उत्पन्न हे दोन लाख पन्नास हजारांपेक्षा जास्त नसावे. हे नागरिक या योजनेसाठी पात्र ठरतील. आता अपात्र हे कोण आपण जाणून घेऊयात. तर यामध्ये जे नागरिक आयकरदाता आहेत किंवा सरकारी संस्थेमध्ये कार्यरत आहेत, सेवानिवृत्तीनंतर वेतन घेत आहेत व त्यांचे वार्षिक उत्पन्न हे दोन लाख पन्नास हजारांपेक्षा जास्त आहे, अशी कोणत्याही संसर्गजन्य रोगाने ग्रस्त नसावी. टी बी, हृदयाशी संबंधित रोग, अपुरेपणा, मानसिक आजार, कुष्ठरोग इत्यादी व्यक्ती या योजनेस अपात्र ठरविल्या जातील. म्हणजेच तुमचे मेडिकल सर्टिफिकेट असणे गरजेचे आहे. तर तुम्हाला यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट असणे गरजेचे आहे? नंबर एक, योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड किंवा राशन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र इत्यादी कागदपत्र तुम्हाला या योजनेसाठी लागणार आहेत. अशाच युजफुल माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.